माझ्याकडे शब्द नाही आहेत. हा अनुभव अभंग तुकारामाचा तुम्ही थिएटरमध्ये येऊन घेतला पाहिजे.
टी व्हीवर येईल तेव्हा बघू, ओ टी टीवर येईल तेव्हा बघू, असं करू नका आणि कृपया ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघा.
अभंग तुकाराम नक्की तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा, अजिबात चुकवू नका.
हा चित्रपट बघताना एक काहीतरी वेगळा आध्यात्मिक भास होतो.
नमस्कार, मी हेमांगी कवी. आत्ताच मी दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित अभंग तुकाराम हा चित्रपट पाहिला आहे आणि नावातच वेगळेपण आहे. आपण नेहमी संत तुकाराम किंवा अशा प्रकारचे टायटल्स आपण पाहत आलो आहे आत्तापर्यंत, पण अभंग तुकाराम ह्या नावात खूप महत्त्वाची गोष्ट लपलेली आहे. ते म्हणजे ही फिल्म तुकोबांच्या अभंगांवर आहे, त्यांची फिलॉसॉफी सांगणारी ही फिल्म आहे. आणि प्रत्येक दहा वर्षांनी, प्रत्येक पाच वर्षांनी, प्रत्येक पिढीला आपण हे तत्त्वज्ञान वेगवेगळ्या रूपांमध्ये चित्रस्वरूपात आपण हे लोकांपर्यंत पोचवतो. यासाठी मला खरंच दिग्पाल लांजेकरचे आभार मानावेसे वाटतात की एक प्रत्येक पिढीला ना हे नव्याने सांगायची गरज पडते की आपल्या या संतांच्या भूमीमध्ये की संत तुकाराम हे जे संत होऊन गेले त्यांच्या सांगण्यामध्ये, त्यांच्या फिलॉसॉफीमध्ये एक वेगळेपण आहे आणि तेच जगण्याचं खरं रहस्य आहे. आणि यासाठीच मला तर सगळ्यांना सांगावंसं वाटतं की ही फिल्म सगळ्यांनी पाहावी. त्यात माझी मैत्रीण स्मिता शेवाळेने इतकं कमाल काम, इतकं सुंदर काम केलं आहे. She has surprised me आणि तिला पाहून मी अशी होते की आहा, कारण मी तिला त्याच अंकुश चौधरी आणि तिची जी फिल्म होती पहिली त्याच ह्याच्यामध्ये मी पाहत होते आणि ती कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन तिने एक वेगळा प्रयत्न केला आहे आणि तो इतका कमाल आहे. So hats off to you Smita. आणि योगेश सोमण म्हणजे आत्तापर्यंत काय होतं ना की आपण संत तुकाराम यांच्या भूमिकेमध्ये अनेक कलाकार पाहिले असतील, पण योगेश सोमण यांनी एक वेगळ्या प्रकारचा भूमिका संत तुकारामांची वठवली आहे आणि काही काही नुएसन्स काढलेले आहेत त्यांनी, ते इतके उत्तम आहे की एक ब्रह्मानंदी जी लागते ती बोलता बोलता त्यांनी आणलेली आहे. बॉडी लँग्वेज, वाणी तर त्यांची नेहमीच स्पष्ट आणि स्वच्छ होती, पण बॉडी लँग्वेजमध्ये त्या त्या गोष्टी आणि मग असं इमॅजिन होतं की खरंच संत तुकाराम जेव्हा बोलता बोलता त्यांचं ध्यान कुठेतरी वेगळीकडे लागत असेल तेव्हा ते कसे दिसत असतील. सो खरंच कमाल फिल्म आणि प्रत्येकाला सांगेन टी व्हीवर येईल तेव्हा बघू, ओ टी टीवर येईल तेव्हा बघू असं करू नका आणि कृपया ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघा. धन्यवाद.
अप्रतिम झालेला आहे सिनेमा आणि सगळ्यात जास्त काम, म्हणजे सगळ्यांचीच कामं खूपच अप्रतिम झालेली आहेत, विशेष करून स्मिता, कारण आत्तापर्यंत जेव्हा ट्रेलर पाहिला आणि एक एकंदरीत सगळ्या कलाकारांचा एक परिचय झाल्यानंतर डोळ्यासमोर उभे होत होते कॅरेक्टर्स, पण स्मिताला या रूपात तिचा हा परफॉर्मन्स अजिबात एक्सपेक्ट केला नव्हता, इमॅजिन करू शकलो नव्हतो आणि अप्रतिम काम केलेलं आहे.
त्याचबरोबर मी म्हणेन संत तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत त्यांची जी ताकद आहे ती ती जेवढ्या ताकदीचे ते अभंग आहेत तेवढ्याच ताकदीचा हा सिनेमा झालेला आहे. त्यामुळे जरी आपल्याला फार अभंग माहिती नसतील तरी ते अजून खोलात जाऊन जाणून घेण्याचे एक उत्सुकता निर्माण होते आणि खूप त्या अभंगांमागची गाथा आपल्यापर्यंत पोहोचते खूप साध्या पद्धतीने, पण तरीही खूप एनरिचिंग अशा एक्सपिरियन्समध्ये. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा अख्ख्या टीमला. दिग्पाल लांजेकर एक अप्रतिम डिरेक्टर आहेच आणि त्यांच्याकडून अजून एक अप्रतिम कलाकृती झालेली आहे. त्याचबरोबर पॅनोरमा स्टुडिओचे विशेष करून कौतुक, कारण इतके वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट पॅनोरमा you know present करते, प्रोड्यूस करते. त्यामुळे hats off to the entire team आणि खूप खूप शुभेच्छा. अभंग तुकाराम नक्की तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा, अजिबात चुकवू नका. Thank you so much.
महाराष्ट्राला संत परंपरा काही जुनी नाहीये. सातत्याने संत परंपरेवर येणारे चित्रपट हे नवीन पिढीला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असतात किंवा आपल्या मुळाशी धरून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. मला वाटतं हा असाच एक आध्यात्मिक अनुभव आहे जो दिग्पाल सरांनी आपल्या सगळ्यांसाठीच इथे सादर केलेला आहे. अप्रतिम असा चित्रपट आहे. आपल्या पुढच्या पिढीला तर हा सिनेमा कळलाच पाहिजेत, पण मला असं वाटतं की ज्या घरात आजी आजोबा असतील निश्चितपणे त्यांना सुद्धा हा चित्रपट पुन्हा एकदा वारीत घेऊन जाईल आणि कुठेतरी आत काहीतरी आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. कारण मला माहित नाही, मी शब्दात नाही मांडू शकत, पण मुळातच मला असं वाटतं की या हा चित्रपट बघताना एक काहीतरी वेगळा आध्यात्मिक भास होतो. त्यामुळे मी सगळ्यांनाच विनंती करेन की हा चित्रपट प्लीज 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 नक्की बघा.
उत्कृष्ट सिनेमा आहे हा. माझा आवडता फिल्ममेकर, लेखक दिग्पाल लांजेकर यांनी बनवलेला आणि योगेश सोमण यांनी उत्कृष्ट भूमिका साकारली आहे. सगळंच इतकं सुंदर जुळून आलं आहे आणि इतका सुंदर इतकं सुंदर कथानक विणलं आहे दिग्पालनी की पहिल्या फ्रेमपासून आपण खिळून राहतो थिएटरमध्ये आणि गोष्टीत गुंतत जातो. आणि तुकारामाची गाथा, त्यांचा सगळा बोध आणि यस तो सगळा इतिहास डोळ्यासमोर त्यांनी इतक्या सुंदरपणे उभा केला आहे. माझ्याकडे शब्द नाही आहेत. हा अनुभव अभंग तुकारामाचा तुम्ही थिएटरमध्ये येऊन घेतला पाहिजे. Thank you.
नमस्कार, मी प्राजक्ता दातार. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित अभंग तुकाराम हा चित्रपट अतिशय सुंदर आहे आणि प्लीज तुम्ही सगळ्यांनी तो बघावा. एक अतिशय तुकाराम या एका महान संतावरती आधारित असा हा चित्रपट आहे आणि ह्या चित्रपटातले एलिमेंट्स ज्या पद्धतीने तुकाराम मांडलेला आहे, साकारलेला आहे, अतिशय सुंदर आहे. मला असं वाटतं महाराष्ट्राने आवर्जून हा चित्रपट बघावा आणि थिएटरमध्ये जाऊन बघावा. Thank you.
तुकोबांची गाथा अ, ही अ, सत्य काय, खरं काय, खोटं काय आणि अ, खरं ज्ञान काय, खोटं ज्ञान काय हे अ, तुम्हाला दाखवणारा हा सिनेमा आहे. तर अ, प्रत्येक वयोगटाने पाहण्यासारखा सिनेमा आहे. तर अ, सांगायचं हेच आहे की आत्ताच्या काळातल्या मुलांपर्यंत ह्या गाथा, यातले शब्द, ह्यातलं ज्ञान पोचवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या सर्व कलाकारांनी जी मेहनत घेतलेली आहे, ही कथा, अ, हे जे त्यांची मेहनत हे पोचवण्याचं त्यांनी जी अ, ही सगळी गाथा मांडलेली आहे ती खरंच सर्वांनी पाहण्यासारखी आहे आणि खूपच सुंदर सिनेमा आहे. सर्वांचं कामही खूप छान आहे आणि आम्ही भारावून गेलो आहेत की तुकारामांना पाहण्याची आता इच्छा जागृत झालेली आहे. तर अ, नक्की सर्वांनी हा सिनेमा पाहावा. Thank you.